आस्तिक अरे आस्तिक, माझ्यापेक्षा बरं आहे तू.
काय रे
ते बेटा चांगला आहे यावर्षी. हा लोक timing one two three start.
ते timing
तांबडी चामडी ही चमकते उन्हात काकाला खादीचा पाण्याचा खाकी पॅन्ट.
मला सोमवारी उपास आहे.
हा, ही मध्ये लका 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 करत कोण आली?
बाई माझ्या पिक्चरची हिरोईन ती चंद्रमुखी.
तुमचं पिक्चर रे? बापरे, पिक्चर चालला का?
चालला चालला नाही का
नाही, मला हे नाही आवडलं. मला एक सांगा जरा, असं नवीन असं नवीन पिक्चरचा हिरो दाखवा.
नवीन?
हा,
तुम्ही तो आता आलेला पिक्चर पाहिला का?
कोणता?
केसरी.
केजीएफ म्हणा, केजीएफ म्हणा.
त्याचा हिरो कुठला होता?
रॉकी बाय.
तर आता आमचं काय आहे ठोकिंग बाई.
कोणता? हे विचित्र नाव नाही वाटत का हो?
हे शहर तो उडतो आमच्यावर.
छी, बोलवा.
बघायची पाय ठोकेन.
टाइगर भी जिंदा।
पावणे दहाला लादी दहाला लादी.
किस कलर की चड्डी पहने हो? हम्म, बता दो ना।
अरे नाले का सीख त्या पोरीने मला आपली आबरू काढली की ती म्हणते किस कलर की चड्डी पेनी.
काय म्हणते? तिला म्हणा चड्डी नाही पिणी, मैं अंदर से भोंगळा हूं.
हा अयो, इथं आला का बाबा? हा
Balance balance balance. My mobile not balance. Outgoing no, incoming free.
Balance balance balance.
Balance काय बॅलन्स?
तुझ्या मोबाईलला नाही बॅलन्स, काळजी करू नको.
काय रे?
हे चार पाच जणांसमोर मी तुला वाकवीन. हे एक खटी तुझ्या उडीन. नऊ महिन्याचा बॅलन्स मारून देईन.
हॅलो
आयला लाला बॅलन्स झाला बॅलन्स.
हे डायरेक्टर, सुने बघू देखो कौन.
तुम्ही काय हा आलाय हा
ए डायरेक्टर, तू केजे पे कैसा आया रे? और आया तो आया, मेरे से पहले सुना तो तूने मारा. आग गडुळाचं पाणी कशाला अडवलेलं या नागाच्या पिल्याला?
ए ए याला बीपीच्या गोळ्या चालू आहे, त्याला कशाला घेते का?
होय, तुम्हाला डायरेक्टर केलं कोणी?
हो माझ्या आईला चाललंय काय?
कोणी डायरेक्टर केलं? काय बाई, पिक्चरची हिरो हिरोईन दाखवली, सगळे हवेने उडून जाणार आहे.
ए बाई, एक नंबर ऍक्टर होतो
ओय, तुम्ही बाहुबलीचा पहिला पार्ट पाहिला का?
मग
माझ्या भावाने भूमिका केली कालकीची.
त्याच्यामुळे
माझा भाऊ दट्टा कट्टा धष्ट पुष्टे. बोलू?
हा बोला.
अरे कालकी.
उद्या कधी
Nimda Dozrastelmi Hatta bushkrat parikinim bomla Mohino zuku lohakwe unakasta Mino pizra zukuwe Min bahatte Saratrama mais fletim remsa inkinim Min mahatti chuhos rotamata shvikde
आई हो बाई,
ओ, तुम्ही माझ्या भावाला पाणी पाजलं कोणतं?
नाही जास्त मारलं फिल्टर असंच करते.
जास्त पाणी पिलं तोंड कसं वाकडं करेल
काय फिल्टरच होत, त्याला माझा मूत पाजला.
मग? हा?
Tandane tanane nane ताने ताने नाने नाने.
मरण ना ती काय सगळ्या नाल्या गाडीत परशेवर काय काय बाई नमस्कार म्हणून जाऊ द्या. आम्ही थोडी तुमची चेष्टा केली.
बरं तुम्ही ऐका, तुम्ही ही जी चेष्टा टिंगल मस्करी केली आणि ही कॉमेडी आपण रसिकासमोर सादर केली, ह्याच्यात काही नाविन्य नाही.
हा हा काय लागलं?
रसिको, आजकाल अकरा बारा वर्षाच्या मुलाच्या हातात मोबाईल असतो, हे घरोघरी टीव्हीला पण बघायला भेटतं. आम्ही जी कला तुमच्या समोर सादर केली ही नाविन्य नाही, कारण आजकाल ही कला बघायला फक्त tamasha ही जिवंत कला आहे आणि इथंच बघायला भेटते. कारण आता गौतमी पाटील त्यांच्या जोडीच्या बऱ्याच साथीदारांनी आलेल्या आहेत आणि त्यांचे डीजे शो निघलेले आहेत. प्रत्येक गावकरी तीन तीन चार चार लाख रुपये देऊन गौतमी पाटीलचे आणि बरेच मुलींचे शो नेतात. मी काही तिच्या शो बद्दल वाईट बोलत नाही, पण त्यांचं कसं आहे, बटन दाबलं की गाणं डीजे चालू. पण ही जी जिवंत कला आहे ही फक्त तमाशातच बघायला भेटते. आणि ह्या ज्या कलाकारांनी तुमच्या समोर जी आता ही छोटी मोठी कला सादर केली तुम्हाला आवडली असेल तर इथल्या कलाकारांचं नारायणगाववाल्यांनी टाळ्यांनी स्वागत करा. नाही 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 गौतमी पाटील आमच्यासारखी कलाकार आहे, मी तिच्या आडवा आले नाही. कारण तमाशाला आता काही लोक कमी लेखायला लागलेले, tamasha आता बरेच तमाशे हे संपत आलेले. का संपत आलेले? त्याला कारण फक्त डीजे शो आहे. ही जिवंत कला फक्त तमाशातच बघायला भेटती. किती रक्त आटून किती कष्ट जरी केलं तर काय काय तरुण पिढीला आता पसंत पडत नाही. तरुण पिढीला येडी वाकडी मुलगी जरी पुढे आली, पाय हलवून गेली तरी काय नाचली, खरं कलेची किंमत नाही राहिली. म्हणून फक्त मी नाव घेतलं. आणि रसिको, खरंच तुम्ही यांच्यासाठी टाळ्यांनी स्वागत केलं, आम्ही तुमचे आभारी आहोत. बरं एक काम करा, रसिकांचं ज्या गोष्टीकडे लक्ष लागले ते म्हणजे माझ्या मुलींची हिंदी मराठी गाणी.
धन्यवाद, धन्यवाद.